पुण्यात टोळी युद्धातून झालेल्या आयुष कोमकर हत्या प्रकरणात आता पुणे पोलिसांनी महत्त्वाची कारवाई करत माजी नगरसेवक वनराज आंदेकर याची पत्नी सोनाली आंदेकरला ताब्यात घेतलं. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने ही मोठी कारवाई केली. सोनाली आंदेकर हिच्यासोबत कृष्णा आंदेकर याच्या पत्नीला सुद्धा सोनालीसोबत नेल्याची माहिती समोर आली होती. आयुष कोमकर हत्या प्रकरणात सध्या संपूर्ण आंदेकर कुटुंब पुणे पोलिसांच्या ताब्यात आहे. यापूर्वी कृष्णा आंदेकरने पोलिसांसमोर हजर झाला होता. वनराज आंदेकर याची पत्नी सोनाली आंदेकर ही पुणे पोलिसांच्या रडारवर होती. त्यानंतर पोलिसांनी कारवाई करत सोनाली आंदेकरला ताब्यात घेतलं आहे. माजी नगरसेवक वनराज आंदेकर याच्या हत्येचा मुख्य सूत्रधार असलेला गणेश कोमकर याचा मुलगा आयुष कोमकर याची गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. या हत्या प्रकरणी आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू उर्फ सूर्यकांत राणोजी आंदेकर याच्यासह 13 जणांविरोधात खून व मकोका अंतर्गत गुन्हा दाखल आहे. पुण्यातील टोळी युद्धातून झालेल्या आयुष कोमकर हत्या प्रकरणात आता पोलिसांनी आणखीन एक मोठी कारवाई केली आहे. माजी नगरसेवक वनराज आंदेकर याची पत्नी सोनाली आंदेकर हिला पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने अटक केली. या प्रकरणात आधीच आंदेकर कुटुंबातील अनेक सदस्य पोलिसांच्या ताब्यात असून आता संपूर्ण कुटुंबावरच कारवाई झाल्याचं चित्र आहे. पोलिसांच्या माहितीनुसार सोनाली आंदेकर काही दिवसांपासून पोलिसांच्या रडारवर होती. अखेर दुपारी Pune Crime ब्रांचने सोनाली आंदेकरला राहत्या घरातून ताब्यात घेतलं. तिच्यासोबत कृष्णा आंदेकर याच्या पत्नीला देखील चौकशीसाठी नेण्यात आलं असल्याची माहिती समोर आली होती. सध्या आंदेकर कुटुंबातील सदस्यांवर पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. आयुष कोमकरच्या हत्येनंतर त्याच्या आईने दाखल केलेल्या तक्रारीत सोनाली आंदेकरवर थेट आरोप करण्यात आला होता. तक्रारीनुसार आयुषच्या हत्येचा कट रचण्यात सोनाली आंदेकरचाही सहभाग होता. पोलिसांनाही त्याबाबत संशय होता आणि तपासादरम्यान पुरावे हाती लागताच पोलिसांनी तिच्यावर कारवाई केली. विशेष म्हणजे सोनाली आंदेकरला येणाऱ्या महापालिका निवडणुकीत अजित पवार गटाकडून उमेदवारी मिळणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. निवडणुकीसाठी तयारीही सुरू झाल्याची माहिती समोर आली होती. मात्र या खून प्रकरणात तिचे नाव पुढे आल्यानंतर राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान शिवम आणि सोनाली महानगरपालिका निवडणुकीत इच्छुक उमेदवार असल्याने त्यांना गोवलं जात असल्याचा आरोप करण्यात आलाय. रिमांड रिपोर्टमध्ये नवीन कारणं नाहीत, तीच तीच कारणं पुन्हा दाखवली जात आहेत. त्यामुळे MCR मिळावा. खुनाच्या 24 तासाच्या आत 120B criminal कॉन्स्पिरसीचा FIR दाखल केला आहे.
हा खुनाचा कट रचला गेलाय, कुणी रचलाय हे लगेचच तपास न करता कसं कळलं, असा दावा आरोपींच्या वकिलांनी कोर्टात केला आहे. त्यामुळे तीनही महिलांची पोलीस कोठडी गरजेची नाही, त्यांचा कटाशी संबंध नसल्याचे पुरावे अद्याप मिळालेले नाही, त्यामुळे त्यांना MCR देण्यात यावा अशा पद्धतीची मागणी कोर्टासमोर करण्यात आली होती. त्यानुसार या प्रकरणातील तीनही महिलांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तर या प्रकरणातील इतर आरोपी यांना 29 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांचा नातेवाईक असलेला गणेश कोमकर याचा मुलगा आयुष कोमकर याची गोळीबारात हत्या करण्यात आली होती. या हत्येमुळे आंदेकर टोळीतील वाद अधिक चिघळला. या प्रकरणात बंडू उर्फ सूर्यकांत राणोजी आंदेकर याच्यासह 13 जणांविरोधात खून आणि मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. या खटल्यातील आरोपी आणि बंडू आंदेकर याचा मुलगा कृष्णा उर्फ कृष्णराज आंदेकर हा आयुषच्या खुनानंतर फरार झाला होता. काही दिवसांपूर्वी बंडू आंदेकर याने सार्वजनिकरित्या कृष्णाचा शोध द्या, नाहीतर त्याचा एन्काउंटर होईल असा दावा केला होता. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी कृष्णा आंदेकर स्वतःहून समर्थ पोलीस ठाण्यात हजर झाला. पोलीस तपासात असे समोर आले आहे की कृष्णा आंदेकरनेच मारेकऱ्यांना पिस्तूल पुरवले होते. हे शस्त्र त्याला नेमके कुठून मिळाले, फरारी असताना तो कोणाच्या संपर्कात होता आणि गुन्ह्याचे पुरावे नष्ट केले का, याचा तपास अद्याप सुरू आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार कृष्णा आंदेकर हा या खून प्रकरणातील मारेकरी आणि कट रचणारे आरोपी यांच्यातील मुख्य दुवा आहे. या संपूर्ण प्रकरणात आतापर्यंत बंडू आंदेकर, कृष्णा आंदेकर, शिवम आंदेकर, अभिषेक आंदेकर, शिवराज आंदेकर, लक्ष्मी आंदेकर, तुषार वाडेकर, स्वराज वाडेकर, वृंदावनी वाडेकर, अमन पठाण, यश पाटील, अमित पाटोळे आणि सुजल मिरगू यांच्यासह आता पोलिसांनी मुनाफ पठाण याला देखील अटक केली आहे. 5 दशकाचा रक्तरंजित इतिहास असणाऱ्या आंदेकर टोळीला पुरतं संपवण्यासाठी पुणे पोलिसांनी कंबर कसली आहे. या हत्या प्रकरणात ज्यांचा ज्यांचा संशय आहे अशा सर्वांना पोलिसांनी ताब्यात घ्यायला सुरुवात केली आहे. आंदेकर टोळीचे वर्चस्व गेल्या काही प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाढले आहे. बाळू आंदेकर याच्यानंतर सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर याच्याकडे टोळीची सूत्र आहेत. मात्र पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. या कारवाईनंतर बंडू आंदेकरचं संपूर्ण कुटुंबच पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.